महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची नाना पटोले यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या राजीनाम्यानंतर प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. येत्या 18 फेब्रुवारी रोजी ते मुंबईमध्ये एका विशेष समारंभात प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारणार आहेत. दरम्यान शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी त्यांनी संतनगरी शेगावात पोहोचून श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी आपण कुठलीही गटबाजी करणार नसून सर्वांना सोबत घेऊन पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
मी अनुभवाने, वयाने सर्वांपेक्षा लहान आहे आणि माझी कोणती राजकीय महत्वाकांक्षा नाही. माझी एकच महत्वाकांक्षा आहे की काँग्रेस पक्ष हा मजबूत झाला पाहिजे आणि तो काँग्रेस पक्ष मजबूत करण्याची माझी धडपड राहणार आहे. मी कुठलीही गटबाजी नाही करणार. मी सगळ्यांना सोबत घेऊन चालेल आणि कॅलॅमिटी मेक्स युनिटीचं सूत्र आमच्या पक्षात कुठे लागू होईल आणि सर्व मला मार्गदर्शन करतील. मी सगळ्यांना घेऊन चालेल. गटबाजीचं कुठेही दर्शन आपल्याला होणार नाही याची हमी देतो.